तर Ratnagiri म्हटलं की त्या ठिकाणी सामंत फॅक्टर चालतो, दोन्ही सामंत बंधूंचं वजन त्या भागात आहे, परंतु सध्या हे जे दोन्ही सामंत बंधूंमध्ये चाललंय मतदानावर त्याचा काही परिणाम होईल का, काय वाटतं?
चिन्मय, खरं तर ना पत्रकार म्हणून ना दोन सामंत बंधूंमध्ये जे काय चाललंय ना ते पाहत असताना खरंच हसायला येतं की राजकारण हे राजकारण आहे, राजकारणामध्ये काही गोष्टी कमी जास्त होतात. आपण सुद्धा पत्रकार आणि राजकीय व्यक्ती यांचं जवळचं नातं असतं असं म्हटलं जातं, परंतु चिन्मय दोन्ही सामंत बंधूकडे पाहिलं ना तर काय दोघांमध्ये जे चाललंय ना हे थोडंसं गणिताच्या पलीकडे आहे. म्हणजे एकाला राग आला, त्यांच्या मनाविरुद्ध काही गोष्ट जर घडत असेल तर अचानक ते स्टेटस ठेवतात, त्याची बातमी होते आणि नंतर ते स्टेटस काढलं जातं. त्यावरती दुसरे बंधू प्रतिक्रिया देताना सावरा सारवासारव करतानाचं चित्र पाहायला भेटतं. अगदी त्या दिवशी सुद्धा अगदी दोन चार दिवसापूर्वी उदय सामंतांचे ते फोटो काढले गेले भैया सामंतांकडनं, म्हणजे तो बॅनर, त्याच्यावरती उदय सामंतांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली, मोठ्या भावानंच काढले, मग माझा फोटो असला काय, भावाचा असला काय. आता ह्या सगळ्या विषय कसं आहे, आता लोक पण समजतं ना, लोकांना समजतं, पत्रकारांच्या लक्षात येतं. आम्ही तर गावागावांमध्ये लोकांमध्ये जातो, कार्यकर्त्यांमध्ये जातो, कार्यकर्त्यांच्या भावना काय, त्यांना काय म्हणायचं आहे, फार खाजगीमध्ये कार्यकर्ते आपल्याशी बोलत असतात चिन्मय, फार खाजगीमध्ये काही गोष्टी बोलत असतात. त्यामुळे सामंत बंधूचं नेमकं जे काही चाललंय ना हे कुठंतरी शंभर टक्के महायुतीला थोडंसं धोकादायक आहे असं म्हणायला हरकत नाही. यामध्ये त्यांनी आपल्या या संपूर्ण घडामोडींमध्ये निदान निवडणुकीपुरतं तरी सुधारणा करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचा एक मतप्रवाह सुद्धा एकूणच या मतदारसंघामध्ये फिरत असताना कानी पडतोय, हे नाकारून चालणार नाही, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. चिन्मय.
साईनाथ, हे राजकीय विश्लेषण करताना एक प्रश्न मुद्दाम विचार असं वाटतोय, सामंत बंधूंचा हा जो फॅक्टर आहे राणेंसाठी कितपत मदतीचा ठरू शकेल?
चिन्मय, मगाशी ना मी सुरुवातीला एक बोललो होतो की राणेंना जर जिंकवायचं असेल तर sindhudurgची भूमिका फार महत्वाची आहे. असं बोलण्यामागे ना एक कारण सुद्धा तितकंच आहे चिन्मय. खरं तर Ratnagiri मध्ये आपण होतो, sindhudurgमध्ये आहोत, काही कार्यकर्त्यांना भेटतोय आपण सामंतांच्या कार्यकर्त्यांकडनं जे काही कानी येत आहे ना हे फार त्याच्या बातम्या होऊ शकतात, समजलं का? या विश्लेषणात्मक चर्चेमध्ये जास्त त्याबाबत मी काही बोलणार नाहीये, परंतु जे काही कानी येते त्याच्या बातम्या होतील. त्यामुळे तुला एका वाक्यात सांगतो मी चिन्मय, तू प्रश्न विचारलास म्हणून या प्रश्नाचं मी उत्तर देताना बोलेन. खरं तर सामंत बंधूंची ताकद ही राणेंच्या पाठीशी उभी राहणं हीच खरं तर राणेंना जिंकून देण्याची मोठी पायरी आहे असं म्हणायला हरकत नाही. राणेंना विजयापर्यंत घेऊन जाणारी पायरी आहे. यदा कदाचित जर काही पुढे जाऊन दगाफटका झाला राणेंच्या बाबत जर काही दगाफटका झाला तर याला सर्वस्वी कारणीभूत हे सामंत बंधू असतील अशा पद्धतीची चर्चा चिन्मय एकूणच या मतदारसंघामध्ये फिरताना माझ्या कानी आलेली आहे. पत्रकारांच्या माध्यमातून देखील कानी आलेली आहे. पत्रकारांमध्ये सुद्धा आमच्या चर्चा होतात, लोकांमध्ये जात असतो, लोक बोलतात. त्यामुळे आताच्या घडीला सामंत बंधूंनी राणेंच्या पाठीशी उभं राहणं, कदाचित ते आहेत, म्हणजे ते दिसतंय देखील. मेळावे वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहे, प्रचार सुरू आहे, उदय सामंत तर ताकदीनं काम करतायत, भैया स्टेजवरती दिसतात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. म्हणजेच दोघांकडनं काम सुरू आहे, परंतु हे काम तळागाळात जाऊन होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. अशा पद्धतीचं एकूणच या विश्लेषणात्मक चर्चेतनं चिन्मय जे काही कानी येत आहे, जे पाहतोय ते मांडण्याचा आपण प्रयत्न करतोय. सामंत बंधूंची साथ राणेंना मिळणं गरजेचं आहे. पुढे जाऊन जर काही दगाफटका झाला तर याची निश्चितच जबाबदारी सामंत बंधूकडे जाईल. अजून एक मला महत्वाचा सामंत बंधूंबरोबर मुद्दा उपस्थित करायचा आहे, तो म्हणजे मंत्री रवींद्र चव्हाण यांचा. मंत्री रवींद्र चव्हाण एकूणच या Ratnagiri लोकसभा मतदार संघामध्ये काम करतानाचं चित्र पाहायला मिळतंय. ते काम करतायत, परंतु बातम्या काही आमच्यापर्यंत अजून पोचत नाहीयेत. म्हणजे मोठ्या ताकदीनं संघटना वाढीसाठी रवींद्र चव्हाणांकडनं काही पक्षप्रवेश झालेत किंवा अशा पद्धतीच्या काही ज्या बातम्या आहेत, ते काम तर करतायत, परंतु त्या बातम्या प्रसार माध्यमांपर्यंत पोचत नाहीयेत. त्यामुळे एकूणच या सर्व जर घडामोडी पाहिल्या तर राणेंना निवडून आणण्यासाठी रवींद्र चव्हाण यांची देखील भूमिका तितकीच निर्णायक ठरेल चिन्मय, महत्वाची ठरणार आहे, हे सुद्धा सत्य आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.